राष्ट्रपतींची भेट घेत मोदींकडून सत्ता स्थापनेचा दावा. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा होणार पंतप्रधान, तर 9 जूनला एनडीएच्या शपथविधी सोहळ्याचा मुहूर्त. सत्ता स्थापनेचा दावा करण्याआधी मोदींकडून ज्येष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी. मोदींनी घेतले लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि रामनाथ कोविंद यांचे आशीर्वाद. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्रीपद सोडण्यावर ठाम, वरिष्ठांकडून काम सुरू ठेवण्याचे निर्देश, तर केंद्र सरकार सत्ता स्थापनेनंतर राजीनाम्याबाबत निर्णय घेणार असल्याची माहिती. दिल्लीत महाराष्ट्रातील मोठ्या नेत्यांच्या गाठीभेटींचं सत्र. प्रफुल्ल पटेलांच्या घरी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक. शिंदे आणि अजितदादांकडून फडणवीसांच्या मनधरणीचे प्रयत्न. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेची माघार. फडणवीसांच्या विनंतीवरून अभिजित पानसेंची निवडणुकीतून एक्झिट. महायुतीच्या निरंजन डावखरेंना देणार पाठिंबा. नाशिक शिक्षक मतदारसंघात ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना आमने सामने. शिंदेंच्या शिवसेनेकडून किशोर दराडेंना उमेदवारी जाहीर. मविआचे संदीप गुळवे आणि किशोर दराडेंमध्ये लढत होणार. लोकसभा निकालानंतर शिंदेंच्या सेनेतील आमदारांमध्ये अस्वस्थता. 5 ते 6 आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा, तर खोटी माहिती पसरवणं हेच विरोधकांचं काम, श्रीरंग बारणेंचं वक्तव्य. महाराष्ट्रासाठी आनंद वार्ता. मान्सून राज्यात दाखल. येत्या 3-4 दिवसात मान्सून मुंबईसह पूर्ण महाराष्ट्रात पोहोचेल, हवामान खात्याचा अंदाज.